नमस्कार माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना, मी योगिता पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज देखील मी तुमच्यासाठी मीशोचे काही प्रोडक्ट घेऊन आले आहे जे की मला रिसीव्ह झालेले आहे. खूप छान प्रोडक्ट आहे. मीशोवरतून मला एक कॉर्ड सेट आणि एक दुपट्टा से सेट रिसीव्ह झालेला आहे आणि त्याचं मटेरियल कसं आहे, ते प्रोडक्ट कसे आहे, एकदम रिअलमध्ये जे काही असणार आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जे जर ते प्रोडक्ट खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणार आहे. त्या लिंकवरती जाऊन जर तुम्ही ते प्रोडक्ट खरेदी केलं तर तुम्हाला जसंच्या तसं एकदम छान बेस्ट क्वालिटीचं प्रोडक्ट रिसीव्ह होणार आहे. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा आणि लिंकवरती जाऊन प्रोडक्टची नक्की खरेदी करा. जर तुम्ही आणि मागच्या व्हिडिओला देखील तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्यामुळे तुमचे सगळ्यांचे खरंच खूप धन्यवाद. छान असा माझा सेल झालेला आहे ते त्या व्हिडिओमधून. आणि आज जे प्रोडक्ट मी घेऊन आलेले आहे त्यात आहे एक कॉर्ड सेट आणि एक दुपट्टा सेट. तर हा जो कॉर्ड सेट आहे तो खूप छान असा कॉर्ड सेट मला रिसीव्ह झालेला आहे. मीशोवरती हा कॉर्ड सेट खूप व्हायरल झालेला आहे, इन्स्टावरती देखील खूप व्हायरल झालेला आहे. उन्हाळ्यासाठी जर तुम्ही काही प्रोडक्ट बघत असाल जे की तुम्हाला कम्फर्टेबल आणि कमी किमतीमध्ये छान पाहिजे असेल तर हा कॉर्ड सेट मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेल. खूप छान क्वालिटी आहे, कपडा क्वालिटी खरंच खूप मस्त आहे, सॉफ्ट कपडा आहे एकदम. पॅन्ट पण तुम्ही बघू शकता खूप छान आहे. तर कॉर्ड सेटचा व्हिडिओ बनवून झाल्यानंतर माझं स्टोरेज फुल झालं आणि पहिला नंतर मी हा ड्रेस ओपन केला, त्याचा व्हिडिओच शूट झाला नाही, त्यामुळे ओपनिंगचा व्हिडिओ तुमच्याकडे येत नाही आहे. मी परत थोडंसं स्टोरेज केलं, काही व्हिडिओ डिलीट केले आणि मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करत आहे. तर हा दुपट्टा सेट आहे, तुम्ही बघू शकता किती छान क्वालिटीचा आहे, जरी वर्क आहे, मस्त असं जरी वर्क आहे यावरती, गोटापट्टीची लेस आहे बाहीला आणि कपडा म्हणाल तर खरंच खूप छान आहे. किमती वाईज म्हणाल तर यापेक्षा आपल्याला स्वस्त काहीच कुठे मिळू शकणार नाही. मीशोवरती खरंच कमी किमतीमध्ये खूप छान क्वालिटी प्रोडक्ट रिसीव्ह होतं हे मला आत्ता समजलं. छान आहे, मीशोनी खरंच खूप क्वालिटी सुधारलेली आहे, खूप छान क्वालिटीचे मटेरियल कमी किमतीमध्ये मीशोवरती तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही देखील नक्की परचेस करू शकता. याची जी पॅन्ट आहे ती देखील खरंच खूप छान आहे, कम्फर्टेबल आहे, कपडा पण खूप छान आहे, टिकाऊ आहे, गोटापट्टीची लेस आहे पॅन्टला देखील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा दुपट्टा खरंच खूप छान रिसीव्ह झालेला आहे. दुपट्टा इतका छान आहे की सर्व ऑल ओव्हर ड्रेसचा लुकच ह्या दुपट्ट्याने बदलून जाणार आहे. खूप रिच रिच लुक येणार आहे. कमी किमतीमध्ये एवढं छान प्रोडक्ट मीशोवरतून रिसीव्ह होईल याची मला सुद्धा गॅरंटी नव्हती. तर खूप छान दुपट्टा आहे हा, मला तर खरंच खूप आवडला. तुम्हाला जर हे ड्रेस परचेस करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही लिंकवरून जाऊन परचेस करू शकता आणि सेम लिंकवरून जर तुम्ही हे प्रोडक्ट परचेस केलं तर तुम्हाला खूप छान क्वालिटी येणार आहे याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तुम्ही जर लिंकवरून जाऊन जर दुसरं प्रोडक्ट खरेदी केलं तर त्या प्रोडक्टची मी गॅरंटी देणार नाही, कारण मला जे प्रोडक्ट रिसीव्ह झालेलं आहे त्याचाच रिव्ह्यू मी तुम्हाला देत आहे.
तर तुम्हाला जर हे प्रोडक्ट ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही परचेस करू शकता. आणि स्क्रीनवरती मी माझी इन्स्टा I D देत आहे, इन्स्टाला देखील फॉलो करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान प्रोडक्ट मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. त्याचबरोबर घरातले जे डेली व्लॉग असतात, रुटीन असतात, ते देखील मला शक्य होईल तसे मी शेअर करणार आहे. तर अशा छान छान नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.